सौंदर्य, मानेचे, गळ्याचा काळेपणा, चेहऱ्यावरील सर्व समस्यांसाठी घरगुती रामबाण बेस्ट पंचवीस उपाय. एक. सकाळी चहा केल्यानंतर चहाचा जो चोथा आहे म्हणजे शिजलेली जी चहा पावडर आहे ती फ्रीजमध्ये ठेवा आणि थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर ती डोळ्याखाली हलक्या हाताने पाच ते दहा मिनिटे चोळा. असे नियमित केल्याने डोळ्याखालील काळी वर्तुळे पूर्णपणे नाहीशी होतात. दोन. टोमॅटोतील अनेक गुण आपल्या त्वचेवरील काळे डाग कमी करण्यास मदत करतात. टोमॅटोची एक चमचा पेस्ट आणि चार ते पाच लिंबूचे थेंब एकत्र करून हे मिश्रण डोळ्याखाली लावा व पाच मिनिटांनंतर डोळे स्वच्छ धुवून घ्या. काळजी घ्या की हे मिश्रण डोळ्यामध्ये जाणार नाही. असे नियमित केल्याने डोळ्याखालील तसेच चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात. तीन. ब्लॅकहेड्स ही एक ऑइली स्किनवरील सामान्य समस्या आहे. तर हे ब्लॅकहेड्स काढण्यासाठी बाजारातील केमिकलरहित प्रोडक्ट वापरण्यापेक्षा ब्लॅकहेड्सपासून कायमची सुटका मिळवण्यासाठी हे घरगुती रामबाण उपाय नक्की करा. दोन चमचे दूध आणि समप्रमाणात जायफळ पावडर मिक्स करून याची पेस्ट तयार करा. चेहरा स्वच्छ करून ही पेस्ट चेहऱ्यावर सर्क्युलर मोशनमध्ये संपूर्ण चेहऱ्यावर लावा. चेहऱ्यावर जिथे जिथे ब्लॅकहेड्स असतील त्यावरती जास्त फोकस करा. या जायफळ स्क्रबने पाच मिनिट स्क्रब करा. नंतर गार पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. आपल्या बोटाने टॅप करून चेहरा सुकवा. जायफळ आपल्या चेहऱ्यावरील पोर्समध्ये जाऊन घाण बाहेर काढण्याचे काम करते. ड्राय स्किनवाल्यांनी फुल फॅट मिल्क व ऑइली स्किन असणाऱ्यांनी मधाचा वापर करावा. चार. सुंदर दिसण्यासाठी फक्त चेहरा सुंदर असून चालत नाही, तर सर्वांगीण सौंदर्य मिळवण्यासाठी नितळ तेजस्वी चेहरा सोबत सुडौल गळा, नितळ मान हे सौंदर्य वाढवण्याचे महत्त्वपूर्ण असे काम करतात. सुंदर स्वच्छ गळा, मान दिसण्यासाठी पुढीलप्रमाणे सकाळ संध्याकाळ काळजी घ्यावी. एक. क्लिन्झिंग मिल्कने कापसाच्या साहाय्याने मान, गळा पूर्ण स्वच्छ करून घ्यावे. साधे आखरी दूध देखील वापरले तरी देखील चालते. याने देखील खूप फायदा होतो. यामुळे मेकअप, क्रीम इत्यादी पूर्णपणे साफ होते. दोन. मुलतानी माती व चंदन पावडर दह्यामध्ये मिक्स करून मानेला व्यवस्थित असे दहा मिनिटे चोळावे व नंतर थंड पाण्याने धुवावे. तीन. लिंबू रस, दूध पावडर आणि गुलाब पाणी एकत्र करून मानेला लावावे व वीस मिनिटांनंतर धुवावे. रेशमी कापडाने किंवा मऊ कापडाने मानेला हलक्या हाताने चोळावे. या उपायाने त्वचा स्वच्छ आणि चमकदार होते. चार. बदाम तेल, गुलाब पाणी व कोल्ड क्रीम समप्रमाणात घेऊन एकत्र करून एक मसाज क्रीम बनवावी. ही क्रीम बोटांना लावून हळुवारपणे मानेला आणि गळ्यांना दहा ते पंधरा मिनिट मसाज करावा. पाच. ओट्सचे जाडसर पीठ, लिंबू रस व दही एकत्र करून मानेला मसाज करावा. तो मसाज केलेला थर अर्धा तासासाठी तसाच ठेवून द्यावा व नंतर थंड पाण्याने धुवावे व नंतर यावरती मॉइश्चरायझर लावावे. दही व ओट्समुळे मृत पेशी निघून जातात, तसेच लिंबूमुळे ब्लिचिंगसारखा ग्लो येतो. चेहरा उजळण्यासाठी काही उपाय. एक. पपईचा एक तुकडा किसून त्याची पेस्ट तयार करून चेहऱ्यावर लावावी. एक तासापर्यंत ती पेस्ट चेहऱ्यावर ठेवावी. त्यानंतर चेहरा धुवून घ्यावा. हा उपाय नियमित केल्याने चेहऱ्याचा रंग नक्की उजळेल. दोन. नारळाचे पाणी चेहऱ्यावर दिवसातून दोन वेळा लावल्याने चेहऱ्यावरील डाग आणि सुरकुत्या कमी होण्यास मदत होते.
तीन. पिकलेली केळी थोड्या पाण्यात मिक्स करून घ्यावी. ते मिश्रण चेहऱ्यावर लावून वीस ते पंचवीस मिनिटे ठेवावे. त्यानंतर चेहरा थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. चार. चेहऱ्यावर जास्त प्रमाणात पिंपल्स असतील किंवा त्याचे काळे डाग असतील तर चेहऱ्यावरती दोन चमचे पुदिन्याचा रस आणि त्यामध्ये पाव चमचा जायफळ उगाळून किंवा जायफळ पावडर घालून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यावे आणि ते फक्त ज्या ठिकाणी पिंपल्स व त्याचे डाग आहेत त्यावरतीच लावावे व पंधरा ते वीस मिनिटांनंतर धुवावे. असे दररोज संध्याकाळी झोपताना केल्यास चेहऱ्यावरील डाग हळूहळू कमी होण्यास मदत होते. पाच. त्वचा उजळण्यासाठी गुलाब पाणी दुधात मिक्स करून लावावे. सहा. कोरफडीचा वापर केल्याने चेहरा गोरा, स्वच्छ आणि ओलसर राहील. किमान अर्धा तास जेल चेहऱ्यावरती लावावे. सात. चमचाभर मध हातावर घेऊन चेहऱ्याला लावावा. मिनिटभर मधाने चेहऱ्याला मसाज करावं. यामुळे चेहरा स्वच्छ होऊन चेहऱ्यावर ग्लो येऊन चेहरा चमकू लागतो. आठ. टोमॅटोच्या स्लाइसने चेहऱ्यावर गोलाकार मसाज करा. यामुळे चेहऱ्यावर चमक येते व काळे डाग निघून जाण्यास मदत होते. नऊ. जास्तीत जास्त प्रमाणात पाणी प्यावे. दररोज कमीत कमी दहा ग्लास पाणी प्यावे, कारण पर्याप्त प्रमाणात पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि त्वचा स्वस्थ चमकदार होते. जास्त पाणी प्यायल्यास कमी वयात त्वचेवर सुरकुत्या पडत नाहीत. दहा. दोन छोटे चमचे डाळीच्या पिठामध्ये अर्धा चमचा हळद मिसळून मिश्रण तयार करून घ्या. त्यानंतर या मिश्रणामध्ये दहा थेंब गुलाब पाणी आणि दहा थेंब लिंबाचा रस टाका. या मिश्रणाचा लेप चेहऱ्यावर लावून थोड्या वेळाने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. या उपायाने त्वचा उजळ होण्यास मदत होते. अकरा. पोट साफ असेल तर त्वचेची समस्या निर्माण होत नाही. चेहऱ्यावर पिंपल्स, डाग होत नाहीत. त्वचा स्वस्थ ठेवण्यासाठी बद्धकोष्ठता दूर करणे आवश्यक आहे. पोट साफ करण्यासाठी दररोज सकाळी कोमट पाण्यामध्ये मध टाकून पाणी प्यावे. या उपायाने पिंपल्सची समस्या दूर होईल. तर अशा प्रकारे आपल्या त्वचेची काळजी नक्की घ्या. व्हिडिओ आवडल्यास please like, share and subscribe. Thank you for watching.